ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह 88 ग्रामस्थांवर गुन्हा दाखल. मारकडवाडी मतदान प्रकरण भोवले. प्रशासनानेच 163 कलम लागू केले आणि त्यांनीच गुन्हे दाखल केले. वा सरकार, अजब तुझा कारभार. माळशिरस तालुक्यात पार पडलेल्या मतमोजणीनंतर EVM मशीनवर संशय व्यक्त करण्यात आला होता. मारकडवाडी येथे बॅलेट पेपरवर फेर मतदान घेण्यासाठी बेकायदेशीरपणे जमाव जमवल्याप्रकरणी तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह 88 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी, विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतमोजणीवर शंका घेत मारकडवाडी गावातील काही ग्रामस्थांनी आपल्या गावापुरते बॅलेट पेपरवर फेर मतदान घेण्याचा आग्रह धरला होता. त्या दृष्टीने दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण तयारीही केली होती. मात्र त्या पार्श्वभूमीवर उपविभागीय दंडाधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांनी दिनांक 2 डिसेंबर ते 5 डिसेंबर 2024 या दरम्यान भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 163 अन्वये मौजे मारकडवाडी या गावात जमावबंदी करण्यात आली होती. परंतु सदर गावातील काही ग्रामस्थ यांनी मारकडवाडी गावात सकाळी 7 वाजल्यापासून सुमारे 250 ते 300 अंदाजे लोकांचा बेकायदेशीर जमाव जमवून बॅलेट पेपरवर मतदान करण्याची प्रक्रिया राबवण्याची तयारी केली होती. गावात उपविभागीय दंडाधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांच्या आदेशान्वये कायदा व सुव्यवस्था कामी नेमणूक असलेल्या महसूल नायब तहसीलदार सिद्धीनाथ विठ्ठल जावीर यांच्या फिर्यादीवरून माळशिरसचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह तालुक्याच्या विविध भागातून आलेल्या 88 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये गौतम आबा माने राहणार कन्हेर तालुका माळशिरस, बाबा माने राहणार कन्हेर, मारुती देशमुख राहणार माळशिरस, युवराज झंजे राहणार मेडद, विष्णू नारायणराव विष्णू नारणवर राहणार उमरे दहिगाव, शामराव बनकर राहणार तिरवंडी, कालिदास रूपनवर, भानुदास सालगुडे राहणार सदाशिवनगर, तुकाराम ठवरे राहणार खुडूस, बाजी माने राहणार कन्हेर, दादा माने राहणार कन्हेर, हनुमंत सरगर राहणार कचरेवाडी, पांडुरंग वाघमोडे राहणार माळशिरस, सोमनाथ पिसे राहणार पुरंदावडे, माणिक एकनाथ वाघमोडे राहणार माळशिरस, हनुमंत ठवरे राहणार खुडूस, तुकाराम देशमुख राहणार माळशिरस, जावेद मुलाणे, अजय सकट, आनंदा विष्णू मारकड राहणार मारकडवाडी, रणजित सरवदे, रजनीश बनसोडे, साजन माने देशमुख, संतोष माने, अभिजित साठे, हनुमंत वायदंडे, हनुमंत भाऊ शेंडगे, बापू मुंगुसकर, स्वप्नील पवार सर्वे राहणार वेळापूर, स्वप्नील दत्तात्रय वाघमारे राहणार बागेचीवाडी अकलूज, रामा शेंडगे राहणार वेळापूर, बापू गायकवाड राहणार पिसेवाड, बाबा तुपे राहणार वेळापूर, जब्बार मुलाणी राहणार वेळापूर, मामा पांढरे राहणार नातेपुते, नाथा रूपनवर राहणार डोंबाळवाडी, नाना शिंदे राहणार पिरळे, प्रकाश कदम राहणार कदमवाडी, सुनील भालचंद्र पाटील राहणार फोंडशिरस, बंडू पाटील राहणार फोंडशिरस, संतोष सोपान वाघमाडे माळशिरस, माऊली पाटील नातेपुते, भीमराव नरुटे राहणार तामशिदवाडी, विक्रम पाटील माळशिरस, मनोज दडस राहणार बांगडे, आप्पासाहेब देशमुख माळशिरस, सचिन सावंत दहीगाव, सर्जेराव जानकर माळशिरस, संतोष देशमुख माळशिरस, संतोष बंडगर खुडूस, पिनू पाटील फोंडशिरस, रोहिदास रणदिवे फोंडशिरस, किसन ढोबळे फोंडशिरस, रामा रणदिवे फोंडशिरस, दादा लाळगे राहणार नातेपुते, वैभव दादा रणदिवे फोंडशिरस, दीपक दादा रणदिवे फोंडशिरस, दीपक रामा रणदिवे फोंडशिरस, अशोक बंडगर पाटील वस्ती अकलूज, मोहन बापूराव झंजे राहणार मेडद, आप्पासाहेब पंढरीनाथ वाघमोडे मारकडवाडी, सागर तानाजी मारकड मारकडवाडी, सदाशिव शिवाजी काळे माळशिरस, समाधान भाऊ भोसले माळशिरस, जीवन बाळासाहेब देवकाते धानोरे वेळापूर, अण्णा मारुती हाक्के राहणार धानोरे वेळापूर, नाथा सुरेश देवकाते धानोरे वेळापूर, काकासाहेब पांडुरंग घुले वटपळी माळशिरस, रामभाऊ अण्णा शेंडगे वटफळ माळशिरस, बाजी पंढरीनाथ वाघमोडे वटफळी माळशिरस, हनुमंत ज्ञानेश्वर लाळगे नातेपुते, राहुल बाबासो बंडगर राहणार तिरवंडी, पोपट बाबूराव वीर राहणार अकलूज, शशिकांत मेघराम दीक्षित अकलूज, प्रवीण रमेश बागल अकलूज, संतोष बाबूराव वाघमोडे फोंडशिरस, योगेश नारायण ढोबळे फोंडशिरस, लक्ष्मण संतोष लक्ष्मण वाघमोडे फोंडशिरस, सचिन मधुकर जाधव राहणार पुरदावडे, दादा ज्ञानदेव चव्हाण राहणार पुरदावडे, राजेश विष्णू चव्हाण पुरदावडे, गणेश विजय मारकड राहणार मारकडवाडी, सागर बिचुकले राहणार नातेपुते, प्रेम देवकाते राहणार नातेपुते, राजाभाऊ रूपनवर राहणार एकशिव, आमदार उत्तमराव शिवदास जानकर राहणार वेळापूर, रणजित मारकड राहणार मारकडवाडी, तेजस पाटील राहणार धर्मपुरी आणि शहाजी बाळू वाघमोडे राहणार मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असे व इतर काही लोक यांच्या विरुद्ध बेकायदेशीर जमाव जमवून आदेशाचा भंग केलाय म्हणून नातेपुते पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 399/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम, BNS सन 2023चे कलम 189(1), 189(2), 190, 223, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.